नेत्र दे रे मला श्रीहरी पाहुदे रे तुझी पंढरी नेत्र दे रे मला श्री हरी पाहुदे रे तुझी पंढरी वाळवंटी संताचा मेळा वाळवंटी संताचा मेळा त्याच्यामध्ये विठुसावळा त्याच्यामध्ये विठुसावळा हात ठेऊ दे चरणावरी हात ठेऊ दे चरणावरी पाहू दे रे तुझी पंढरी पाहू दे रे तुझी पंढरी नेत्र दे रे मला श्री हरी पाहू दे रे तुझी पंढरी ಚೋಕ ಸಾಗೆ ಗುರೇ ಓಡಿ ತೋಕಾ ಸಾಗೆ ಗುರೇ ಓಡಿ ಜನೀಸ ದಳು ಲಗ ಜನೀಸ ದಳು ಲಗ ಓವ್ಯಾ ಜರಿ ಓವ್ಯಾತೋ ಜಿ ಪಹುದೆ ರೇ ತು ಪಂರಿ पाऊ दे रे तुझी पंढरे नेत्र दे रे मला श्री हरी पाऊद दे रे तुझी नामा माने पंढरीनाथ नामा माने पंढरीनाथ एवढी विनन ते ऐकावे एवढी विनंद ते ऐकावे जागा द्यावी तुझ्या पायरी जागा द्यावी तुझ्या पायरी दे रे तुझी पंढरी दे रे तुझी पंढरी नेत्र दे रे मला श्रीहरी नेत्र दे रे मला श्री हरी, नेत्र दे, रे मला श्री हरी दे रे तुझी पंढरी दे रे पंढरे पंढरी दे रे तुझे पंढरे तुझी पंढरे तुझी पंढरे